नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रामध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. काय सुधारणा केलेली आहे हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी पहिली सुधारणा म्हणजे सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 ही होती. तर सुधारित दिनांक 1 जुलै 2024 ते 15 ऑगस्ट 2024पर्यंत मुदत ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी सुधारणा, पूर्वी अधिवास प्रमाणपत्र आवश्यक होते, म्हणजेच या ठिकाणी नॅशनॅलिटी कंपल्सरी केलेली होती. पण ह्या ठिकाणी याच्यात सुधारणा करून 4 डॉक्युमेंट ह्या ठिकाणी दिलेले आहेत. चारपैकी कोणताही एक डॉक्युमेंट तुम्ही ह्या ठिकाणी देऊ शकता. यामध्ये पहिलं डॉक्युमेंट म्हणजे 15 वर्षापूर्वीचे एक राशन कार्ड, म्हणजे जर तुमच्याकडे 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड असेल तर ह्या ठिकाणी ते चालणार आहे, नाहीतर ह्या ठिकाणी मतदान कार्ड असेल तेही चालणार आहे. शाळा सोडण्याचा दाखला म्हणजेच TC असेल तरीही चालणार आहे किंवा जन्माचा दाखला असेल तरीही चालणार आहे. या 4 डॉक्युमेंटपैकी कोणताही एक डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्याच्यानंतर तिसरी सुधारणा, उत्पन्न दाखला 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न दाखला ह्या ठिकाणी आपल्याला लागत होता, पण यामध्ये सुधारणा केलेली आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला पिवळे व केशरी राशन कार्ड असेल तर उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. जर तुमच्याकडे पिवळे व केशरी राशन कार्ड असेल तर ह्या ठिकाणी उत्पन्न दाखला देण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही पिवळे व केशरी राशन कार्डसुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकता.
त्यानंतर चौथी सुधारणा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर त्या विवाहित पुरुषाचा जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र म्हणजेच TC किंवा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच नॅशनॅलिटी ग्राह्य धरण्यात येईल. या ठिकाणी तिन्ही डॉक्युमेंटपैकी कोणताही एक डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर पाचवी सुधारणा,
या योजनेतून 5 एकर शेतीची अट ही वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर सहावी सुधारणा, पूर्वी कुटुंबातील एकाच महिलेला ह्या ठिकाणी लाभ मिळणार होता, पण यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये 21पेक्षा जास्त वय असलेली अविवाहित महिलासुद्धा या ठिकाणी लाभ मिळवू शकणार आहे. सातवी सुधारणा, या ठिकाणी महिलांचे वयोगट पूर्वी 21 ते 60 वर्ष ठेवण्यात आले होते, पण यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 21 ते 65 वयोगटात असणाऱ्या महिलासुद्धा या ठिकाणी लाभ मिळवू शकणार आहेत. तर या ठिकाणी हे महत्त्वाचे 7 बदल होते. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.